तुम्ही जर या 6 टिप फॉलो केल्या तर तुमच्या दिवाळीचा खर्च हा अर्धा होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची दिवाळी खूप आनंदी, उत्साही आणि तुमच्या फॅमिलीसोबत छान अशी जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आहे आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आजचा दिवाळी स्पेशल व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे कारण हेच आहे की दिवाळीला आपला अति जास्त खर्च होतो आणि त्यामुळे आपलं पूर्ण त्या महिन्याभराचं जे काही पूर्ण बजेट असतं ते कोलमडून जातं आणि दिवाळी झाल्यानंतर खूप तंगी बघायला भेटते. सो असं व्हायला नको. कोणताही सण असो तो चांगल्या पद्धतीने आनंदी उत्साहाने साजरा करायला हवा, पण आपलं बजेटमध्ये राहून आणि बजेट न कोलमडता. तर आज मी ज्या तुम्हाला 6 टिप्स सांगणार आहे त्या टिप्समधली सगळ्यात पहिली टिप ते म्हणजे तुम्हाला तुमचं बजेट ठरवायचं आहे. सगळ्यात पहिली लिस्ट करा. शॉपिंगची वेगळी, किराण्याची वेगळी आणि अजून कोणत्या गोष्टी, गिफ्ट्स, आकाशकंदील, दिवे यांना किती खर्च लागणार आहे किंवा याची काय काय घ्यायचंय याची एक प्रॉपर लिस्ट बनवा. लिस्ट बनवल्यानंतर आपलं बजेट किती, 10,000 आहे, 15,000 आहे, 20,000 आहे की 30,000 आहे, यानुसार फक्त तेवढेच पैसे आपल्याला घ्यायचे आणि सरळ ATM ला जाऊन कॅश काढायची आहे. टीप नंबर दुसरी, कॅशचा वापर करा. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन किंवा कार्डचा वापर न करता कॅशचा वापर करा. भले तुम्ही तुमच्या घरासाठी सजावटीसाठी घेत असाल, आकाशकंदील असेल, घरासाठी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची सजावट तर घेताच, पण कधी काय होतं की आपल्याला ज्या गोष्टी घ्यायच्या नाहीत आपण त्या सुद्धा घेतो. जर तुम्हाला कपड्यांची खरेदी करायची असेल, फराळासाठी किराणा भरायचा असेल किंवा फराळ बाहेरून घ्यायचा असेल, अशा वेळेस तुम्ही जी लिस्ट केली आहे त्यावरती स्टिक राहणं फार गरजेचं आहे. जेवढं बजेट ज्या गोष्टीसाठी दिलंय ते बजेटसाठी तेवढीच कॅश ठेवायची आणि तेवढ्यामध्ये सगळं काही संपवायचं. म्हणजे आपला जो महिनाभराचा पूर्ण नियोजन बजेट असतं ते कोलमडत नाही आणि दिवाळी सुद्धा आनंदात जाते. त्यामुळे या दिवाळीला कॅशचा वापर नक्की करा. टीप नंबर तिसरी, आधी बघायचं वॉर्डरोबला की खरंच आपल्याला या वर्षीच्या दिवाळीला नवीन कपडे घ्यायची गरज आहे का? कसं असतं ना की आपल्या कपाटामध्ये एक तरी किंवा दोन तरी असे कपडे असतातच, साडी म्हणा, ड्रेस म्हणा, मुलांचे सुद्धा ड्रेस म्हणा, जे की फार फार तर एक वेळ घातलेले असतात किंवा मग कुठे गेलो आवडलं म्हणून घेतलेलं असतं. मग खरंच गरज आहे का? बिलकुल नाही. तोच ड्रेस, तीच साडी किंवा मुलांचे ड्रेस तुम्ही या दिवाळीला त्यांना घालू शकता. म्हणजे काय, तर तुमचा जो काही कपड्यांचे लागणारे पैसे आहेत ते या दिवाळीला वाचतील. आणि मी सांगू का, आपल्या महिलांचं तर एक ना एक तरी साडी अशी असते की जी आपण घातलेलीच नसते. मग या दिवाळीला नवी साडी न घेता जी साडी कपाटामध्ये आहे त्या साडीचा, नवीन साडीचा नक्की वापर करा. म्हणजे ती साडी सुद्धा यूजमध्ये येईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा जो साडीचा खर्च आहे तो सुद्धा वाचेल. टीप नंबर 4, फराळ. आता फराळ ही एक अशी गोष्ट आहे की तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर खरंच टाइम मिळत नाही आणि जर जमत असेल तर नक्की ट्राय करा, घरीच फराळ तयार करा. आता तुम्ही म्हणाल की नाही आम्हाला एवढा टाइम, तर काय करायचं, सोसायटीच्या 4-5 जणी मिळून काय करायचं, ठरवायचं की तुम्हाला कोणकोणतं फराळ करायला लागणार आहे. चौघींनी 5 जणींनी पैसे जमा करायचा आणि सरळ काय करायचं की ते फराळ बनवून देतात त्यांना लावायचं आणि तुमच्या डोळ्यांसमोर फराळ बनवून घ्यायचा. म्हणजे ना कसली भेसळ असते, हायजीन मेंटेन राहतं आणि तुमच्या बजेटमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी होतात. बाहेरचं खरं तर टाळायचं, कारण सणावाराच्या काळामध्ये भेसळ फार जास्त होते, कारण असतं मग घरामध्ये बिमारी यायचं. सो अशा वेळेस छोट्या का होण्या प्रमाणात घरी ट्राय करायचं. रोज रोज फक्त दिवाळी जवळ आली की एक पदार्थ बनवायला घ्यायचा, नाही जमत असेल तर नक्की तुम्ही जे फराळ बनवतात त्यांना तुम्ही लावून व्यवस्थितरित्या घरी फराळ बनवू शकता. टीप नंबर 5, ही टिप खूप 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 इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे वायफळ शॉपिंग टाळावी. हो, काय होतं ना की आपण दिवाळी म्हटलं तर बाहेर जाणंच होतं आणि कसं आहे आपल्या घरी पाहुणे येतात, त्यांना सुद्धा आपल्याला कपडे वगैरे गिफ्ट्स या गोष्टी घ्याव्याच लागतात. मग अशा वेळेस आपण घ्यायला जातो एक आणि होतं भलतंच. जिथे 1000ची शॉपिंग करायची असते तिथे 2, 3 आणि 5,000चा कसा शॉपिंग होऊन जाते समजतच नाही. त्यामुळे जो 5वा नंबरचा वायफळ शॉपिंग टाळावी असं म्हटलंय, तर जर तुम्हाला शॉपिंग करायचीच असेल तर त्याला ॲडिशनली मी एक पॉईंट घेईल, तो म्हणजे डिस्काउंट खूप जास्त असतं दिवाळीमध्ये. सो डिस्काउंट आणि याचा नक्की वापर करा, जेणेकरून तुम्हाला जे घ्यायचं ते सुद्धा घेता येईल आणि तुमचं बजेट सुद्धा कोलमडणार नाही. बरं, 6 आणि लास्ट टिप आहे तो म्हणजे आकाशकंदील आणि दिवे जर खरंच जुने असेल, चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर त्याचाच वापर करा. तुम्ही जे यूज अँड थ्रोचे कप्स असतात त्यापासून सुद्धा आकाशकंदील घरीच बनवू शकता. आता मुलांना खूप सारे प्रोजेक्ट्स मिळतात की आकाशकंदील बनवून आणा, हे बनवून आणा, तर तेच आकाशकंदील बनवून तुम्ही जर लावले तर काय होतं, मुलांचा सुद्धा टाइम जातो. आणि जर मागच्या वर्षी तुम्ही आकाशकंदील घेतच असेल, चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर त्याचाच वापर करा, जेणेकरून तुमचे दिवेचे आणि आकाशकंदीलचे पैसे सुद्धा फार वाचतील. या ज्या काही 6 टिप्स मी सांगितल्यात त्या खूप इम्पॉर्टंट आहे. कॅशचा वापर करा, जुने कपडे असेल, नवीन तसेच कपाटात ठेवलेले असेल ते यावर्षी घाला. फराळ जमलं तर घरीच बनवण्याचा प्रयत्न करा. डिस्काउंट आणि ऑफरचा नक्की लाभ घ्या आणि त्यासोबतच जे काही आकाशकंदील आणि दिवे असतील त्यांचा वापर करा. ही दिवाळी तुम्ही या ज्या 6 टिप्स वापरून जर फॉलो केली तर तुमचं आर्थिक बजेट कोलमडणार नाही आणि ऑफर आणि डिस्काउंटचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला जे घ्यायचं ते सुद्धा घेता येईल. आणि त्या उलट जेव्हा आपण कपडे घेण्यासाठी जातो तर भरपूर कपड्यांच्या दुकानामध्ये, शॉपमध्ये छान अशा ऑफर लागलेल्या असतात, त्यासोबत तुम्हाला भांडे सुद्धा मिळतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी मिळतात, त्या सुद्धा तुम्हाला घेता येईल. कधी असं नाही करायचं की चला ही ऑफर चालू आहे मग ही लिमिट आहे 3000, मग चला 3000 पर्यंत शॉपिंग करू, असं नाही करायचं. होत असेल तर मिळेल, नाहीतर काहीच हरकत नाही. सो I hope मंडळी दिवाळीच्या आधीचा हा जो काही जबरदस्त व्हिडिओ आहे हा तुम्हाला खूप उपयोगाचा पडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑल करा. बाय.